नमस्कार मंडळी, मी समृद्धी, Samruddhi's Mejwaniमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण मातीच्या तव्यावरती भाकरी किंवा चपाती कशी बनवायची ते पाहणार आहोत. खूप छान मस्त चविष्ट या भाकऱ्या मातीच्या तव्यावरच्या होतात. तर या मातीचा तवा वापरण्यापूर्वी आपण कोणती काळजी घ्यायची ह्याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तसेच हा मातीचा तवा साफ कसं करायचं हेही मी तुम्हाला सांगणार आहे. तर हा बघा, इथे मी हा मातीचा तवा घेतलेला आहे. तर शक्यतो मातीचा तवा घेताना असं स्टँडवाला आणि असा हँडलवाला तवा घ्या, म्हणजे तो आपल्याला वापरायला बरं पडतं. कारण गरम असताना आपण हा तवा उचलू शकत नाही किंवा पकडणेसुद्धा आपण हा तवा उचलू शकत नाही, म्हणून असं स्टँडवाला तवा घेतला तर ते आपल्याला वापरायला बरं पडतं. तर हा मातीचा तवा वापरण्यापूर्वी आपल्याला तो चोवीस तासासाठी पाण्यामध्ये सुरुवातीला भिजत घालायचा आहे. आता मी ह्या मोठं असं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये हा मी पूर्णपणे तवा भिजवते. त्यात पूर्ण थोडंसं पाणी मी अजून घातलं आणि पूर्ण तवा भिजेल एवढं पाणी आपल्याला ह्यामध्ये घालायचं आहे. तवा पाण्यामध्ये घातल्याबरोबरच लगेच असे एअर बबल यायला लागले. आणि हे बघा, चोवीस तास मी हा पूर्णपणे मातीचा तवा पाण्यामध्ये एका साईडला भिजत ठेवलेला आहे. आणि आता चोवीस तास झालेले आहेत आणि हा आता तवा आपण पाण्यामधून काढायचा आहे. आणि पाण्यामधून आता हा तवा आपण काढल्यानंतर हा पूर्णपणे आपल्याला कोरडा करून घ्यायचा आहे. थोडं एक दोन तासासाठी तरी आपल्याला हा तवा पूर्णपणे असा सुकून द्यायचा आहे. ऊन असेल तर उन्हामध्ये ठेवा. आणि हा बघा, इथे तवा मस्त असा ड्राय झालेला आहे, पूर्णपणे असा सुका झालेला आहे तवा. आता ह्या तव्याला आपल्याला नॉनस्टिकी करायचं आहे. तर हे ते कसं करायचं, तर ह्या तव्याला आपल्याला तेलाने पूर्णपणे असं कोट करून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला मी एक ते दीड चमचा ह्यावरती तेल असं घातलेलं आहे आणि एक कापसाचा गोळा घ्यायचा, त्याने पूर्णपणे तव्याला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. म्हणजे चपाती किंवा भाकरी जेव्हा आपण बनवतो त्यावेळेला ती जास्त अशी चिटकणार नाही तव्याला, म्हणून आपल्याला सुरुवातीला तव्याला असं पूर्ण तेल लावून घ्यायचं आहे. पूर्णपणे असं तेलाने आपल्याला हा तवा भिजवायचा आहे. तर मी पुन्हा थोडंसं तेल ह्यावरती ओतलं आणि पुन्हा मी पूर्ण तेलाने हा तवा चांगला असं भिजवून घेतलेला आहे. हे पहा, छान मस्त असं करायचं आणि पुन्हा आपल्याला हा तवा पुन्हा ड्राय करून घ्यायचा आहे. पूर्ण हा मातीचा तवा पूर्ण तेल खेचून घेतो. पूर्णपणे वरच्या बाजूने लावून झाल्यानंतर जो कापसामध्ये जे शिल्लक तेल असतं ते तेल आपण पुन्हा जी खालची बाजू आहे त्या खालच्या बाजूला सुद्धा तो गोळा मी हा असा खालच्या बाजूने सुद्धा फिरवून घेते.
लगेच हा तवासुद्धा एक अर्धा तासामध्ये पूर्णपणे तेल खेचून घेतो आणि मस्त असं सुका ड्राय होऊन जातो लगेचच. आता हे बघा, तेल लावून पूर्णपणे खालून आणि वरच्या बाजूने सुद्धा तेल लावून हा तवा झालेला आहे. आता एक अर्धा ते पाऊण तासासाठी आपण हा तवा तसाच ठेवून द्यायचा आहे. मस्त तेल खेचून घेतो आणि मस्त नॉनस्टिकी आपला हा इथे तवा तयार होतो. आपण जेव्हा पोळ्या किंवा भाकरी भाजू तेव्हा ती शक्यतो या तव्यावरती चिटकणार नाही. हे बघा, एक तासामध्ये आता पूर्णपणे एकदम ड्राय झालेला आहे, म्हणजे आपल्याला कळणार सुद्धा नाही की आपण ह्याला तेल लावलं होतं. एकदम मस्त असे तवा ड्राय झालेला आहे आणि आता आपण पोळ्या किंवा भाकऱ्या भाजण्यासाठी हा तवा पूर्णपणे तयार झालेला आहे. आता मातीच्या तव्यावरती आपण चपाती किंवा भाकरी बनवणार आहोत, त्यावेळेला असे लाकडाचे काविळते आपल्याला वापरायचे आहेत. स्टीलचा काविळता वापरायचा नाही आहे, कारण भाकरी किंवा चपाती पलटी करताना तव्याला लागून तव्यावरची जी माती आहे ती निघू शकते, म्हणून लाकडाचे काविळते चमचे तुम्ही वापरायचे आहेत. तर इथे भाकरी बनवण्यासाठी बघा मी इथे तवा गरम करायला ठेवलाय. तवा हा आपला इथे मधल्या भागाला जास्त असं गरम होतो आणि आता इथे भाकरी मी थापून घेतलेली आहे आणि लगेच आपण तव्यावरती भाकरी आता भाजूया. आता आपण इतर तव्यावरती जशी भाकरी भाजतो त्याचप्रमाणे इथे सुद्धा आपल्याला अशीच भाकरी भाजायची आहे. आता या भाकरीवरती मी पाणी लावून घेतले आणि एका बाजूने ही भाकरी छान अशी भाजून झाल्यानंतर आपण दुसऱ्या बाजूने सुद्धा ही भाकरी छान अशी भाजून घ्यायची आहे. तर या तव्यावरती अशा फार अशा मोठ्या भाकऱ्या बनवत नाही, कारण हा तवा थोडा असा लहान साईजलाच आहे, म्हणून एक मीडियम साईजमध्ये आपण ह्या तव्यावरती भाकऱ्या बनवतो. आणि बघा मस्त भाकऱ्या छान फुलतात सुद्धा यावरती. आता मी ह्या तव्यावरती छान सगळ्या भाकऱ्या मी अशा या तव्यावरती भाजून घेतलेल्या आहेत. तुम्हाला आता भाजून झाल्यानंतर मी दाखवते. मस्त भाकऱ्या छान फुलतात सुद्धा. किंवा तुम्हाला आता चपाती बनवायची असेल तर चपाती बनवताना काय करायचं, सुरुवातीला एक चपाती भाजल्यानंतर आपल्याला अंदाज येतो की तवा किती आपला गरम झालेला आहे, त्याप्रमाणे गॅसची फ्लेम इथे आपल्याला ठेवायची आहे आणि छान अशा चपात्यासुद्धा आपल्याला यावरती भाजू शकतो. जर तुम्हाला चपाती कशी बनवायची ह्याचा व्हिडिओ बघायचा असेल तर मला व्हिडिओमध्ये कमेंट करून सांगा, मी तुम्हाला मातीच्या तव्यावरती चपातीसुद्धा भाजून दाखवेन. मस्त छान बघा इथे आपल्या भाकऱ्या झालेल्या आहेत. जशा आपण इतर तव्यावरती लोखंडी तव्यावरती आपण जशा भाकऱ्या बनवतो त्याचप्रमाणे ह्यासुद्धा मस्त भाकऱ्या झालेल्या आहेत. ह्या बघा मी सगळ्या भाकऱ्या इथे भाजून घेतलेल्या आहेत, मस्त झालेल्या आहेत भाकऱ्या. आणि मातीच्या तव्यावरती भाजल्यावर त्याचा एक मस्त असं छान मातीचा वाससुद्धा ह्या भाकऱ्यांना येतो. आता भाकऱ्या तर भाजून झाल्यात, आता हा तवा साफ कसा करायचा, तर तवा साफ करताना अगदी सोपा आहे. आपल्याला हा तवा साफ करताना अशी पा प्लास्टिकची घासणी किंवा नारळाची जी वरची शेंडी असते त्याने सुद्धा आपण हा तवा साफ करू शकतो. तर इथे थोडंसं भाकरी भाजताना चिटकलेलं होतं, त्यामुळे थोडंसं पाण्यात भिजवायचं म्हणजे ते लगेच असं निघून जातं. आणि ही प्लास्टिकची घासणी अलगद आपल्याला असं हे घासायचं आहे. तर आपल्या भाकऱ्या जसं आपण भाजतो त्यामुळे काय होतं, तवा मधल्या बाजूला जास्त असं काळा होतो. ते काळं काढत बसायचं नाही आहे, कारण आपण जसजशा भाकऱ्या भाजत जाऊ तसा हा आपला तवा लाल होता तो आता काळा हळूहळू मधल्या बाजूने असा काळा होत जातो. आणि असं अलगद असं घासायचं आहे. अजिबात लिक्विड किंवा साबण आपल्याला मातीच्या तव्यावरती वापरायचं नाही आहे. मातीच्या किंवा आपल्या गावाकडे बघा राखाडी असते, त्या राखाडीने सुद्धा हा तवा आपण साफ करू शकतो. आता आपण मातीच्या तव्यावरती चपाती बनवताना आपण थोडंसं तेल लावतो, त्यामुळे आपला तवा काय तेलकट होतो. तर हा तेलकटपणा तव्यावरचा घालवण्यासाठी आपण एक चमचा तांदळाचं पीठ किंवा बेसन यावरती लावून आपण हा तवा स्वच्छ असा साफ करू शकतो, त्याचा तेलकटपणा निघून जातो. जर जास्त तुम्हाला तेलकट वाटत असेल तर तुम्ही अर्धा लिंबू घेऊन तो तव्याला लावून तो सुद्धा साफ करू शकता. मस्त असा तवा हा साफ होतो. काही असं कठीण नाही आहे हा तवा साफ करायचं, अगदी सोप्या पद्धतीने आपण हा तव्यावरती भाकरी किंवा चपात्या बनवू शकतो. फक्त एक लक्षात ठेवा की जेव्हा भाकरी चपाती बनवून झाल्यानंतर गरम असताना हा तवा आपल्याला लगेच धुवायचा नाही आहे, पूर्णपणे तवा थंड करून घ्यायचा आहे आणि नंतरच हा तवा आपल्याला धुवायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला आपल्या जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.